नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अठरा ऑगस्ट एकोणीस आणि वीस दरम्यान आणखीन तीन दिवस राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. आज सांगायचं झालं तर आज अठराला तुम्हाला एक सांगू इच्छितो, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, सातारा, सांगली, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कुडाळ, सगळीकडे म्हणजे आता हे पाऊस सुरू होईल आणि पुण्याकडे देखील आज पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आता हे पाऊस सांगायचं झालं तर राज्यात सगळीकडे सुरू आहे, पण तुम्हाला सांगतो जास्त आता कुठं पडेल, आता जास्त पडेल आज संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये, नाशिककडं खूप पडणार आहे. त्याच्यानंतर नांदेड, हिंगोलीकडे देखील आज म्हणजे आता सध्या पाऊस आणि रात्री पडलेला देखील असं, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सांगायचं झालं तर अठरा, एकोणीस, वीस आणखीन तीन दिवस पावसाचे येत आहेत, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. आजचा मात्र जरा जो जोराचा पाऊस पडणार आहे, रात्री आणखीन याची स्पीड वाढणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. दुपारनंतर एकदा पाऊस आणखीन परत एकदा परत काय होईल, थोडं एकदा ऊन पडेल आणि पुन्हा रात्रीच्या परत पावसाचं आगमन होईल, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण राज्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस असा का करायला, म्हणजे इतका अचानक इतका कमी वेळात जास्त कशामुळे पडायला. मी पहिल्यापासूनच म्हणलो होतो की पृथ्वीचं वाढतं तापमान, वाढतं तापमान ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय झालं, त्या तापमानामध्ये वाढ व्हायली, तापमान वाढलं की गरमी वाढली, गरमी वाढली की हवेचे कमी दाब तयार होतात, लगेच बाष्प खेचल्या जाते, म्हणून महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढायला आहे. आणि हे कमी करायचं असं की अतिमुसळधार पाऊस कमी करायचा असेल तर झाडं लावावं लागतील, झाडं लावा, पृथ्वीचं तापमान करा. पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, एकवीस एकवीस ऑगस्टपासून एकवीस ऑगस्ट, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेपर्यंत चांगला पाऊस कमी होणार आहे, पावसाचा जोर बसणार आहे, सूर्यदर्शन देखील होणार आहे, पोळ्याला देखील सूर्यदर्शन होणार आहे.